बीड लोकसभा निवडणूक: जयसिंगरावांची खासदारकीची हॅट्ट्रिक झाली तर केशर काकू आणि प्रीतम मुंडेंची हुकली. 2024च्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. आतापर्यंत झालेल्या निवडणुकीत जयसिंगराव गायकवाड यांनी खासदार होण्याची हॅट्ट्रिक केली तर केशरकाकू क्षीरसागर यांची हॅट्ट्रिक जनता दलाचे बबनराव ढाकणे यांच्यामुळे हुकली होती. याचसोबत विद्यमान खासदार डॉ. प्रीतम मुंडे यादेखील दोन वेळा विजयी झाल्या, परंतु चालू निवडणुकीत त्यांचे तिकीट कापून त्यांच्याच ज्येष्ठ भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे त्यांचीही खासदारकी होण्याची हॅट्ट्रिक हुकली आहे. गोपीनाथराव मुंडे हे देखील सलग दोन वेळा खासदार झाले आहेत. सध्या राज्यातील राजकीय घडामोडीची जिल्ह्यातील समीकरणे बदलली आहेत. विद्यमान खासदार डॉ. प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करून त्यांच्या ज्येष्ठ भगिनी माजी मंत्री पंकजा मुंडे यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडीकडून तगडा उमेदवाराचा शोध सध्या सुरू आहे. आतापर्यंत झालेल्या खासदारकीपैकी केवळ जयसिंगराव गायकवाड हे एकमेव नाव शरद पवार गटाकडून चर्चेला आहे. इतर सर्व नावे हे नवे आहेत. त्यामुळे 2024मध्ये बीड जिल्ह्याला नवीन खासदार मिळणार आहे. आता तो कोण असणार हे 4 जून रोजी मतमोजणीनंतर समजणार आहे. आतापर्यंत बीड जिल्ह्यात झालेल्या खासदाराबाबत आपण पाहूयात. 1952 साली रामचंद्र परांजपे हे PDFचे खासदार झाले होते. त्यांना 67,752 मतं मिळाले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार श्रीधर वामन नाईक यांना भारवाका 58,501 मतं मिळाली होते. 1957 साली रखमाजी धोंडीबा पाटील हे भारापाचे 66,013 मतं घेऊन विजयी झाले होते. त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवार होते काशीनाथ तात्या CPIचे, त्यांना मतं मिळाले होते 58,090. 1962 साली द्वारकादास मंत्री हे भारपा 1,57,000 मतं मिळाले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी बाबर अहमद हुसेन अत्तार CPIचे 75,161 त्यांना मते मिळाली होती. 1967 साली क्रांतिसिंह नाना पाटील CPIचे हे 1,25,216 मतं घेऊन विजयी झाले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते NK Maghane भाजसंघ, त्यांना मतं मिळाले होते 25,033. 1971 साली पंडित सयाजीराव त्र्यंबकराव हे भाराकोचे उमेदवार होते. त्यांना 1,87,132 मते मिळून ते विजयी झाले होते. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार गंगाधर बोरांडे CPMचे होते. त्यांना 23,551 मतं मिळाली होती. 1977 साली गंगाधर बोरांडे माकपकडून खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांना 1,97,497 मते मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार लक्ष्मण देशमुख काँग्रेसकडून उभा होते. त्यांना 1,45,000.
600 मतं मिळाली होती. 1980 साली केशर काकू क्षीरसागर काँग्रेस आयच्या उमेदवार होत्या. 2,38,070 त्यांना मते मिळून ते विजयी झाले होते. त्यांचेच प्रतिस्पर्धी उमेदवार रघुनाथ मुंडे काँग्रेस यूचे होते. त्यांना 1,36,337 मतं मिळाली होती. 1984 साली केशर काकू क्षीरसागर काँग्रेसकडून खासदार झाल्या. त्यांना 2,21,421 मतं मिळाली होती. त्यांचेच प्रतिस्पर्धी उमेदवार श्रीधर गीते अपक्ष म्हणून उभा होते. त्यांना 1,11,059 मतं मिळाली होती. 1989 साली बबनराव ढाकणे हे जनता दलाकडून खासदार झाले होते. त्यांना मतं मिळाली होती 2,29,496. त्यांचेच प्रतिस्पर्धी उमेदवार केशर काकू क्षीरसागर होते काँग्रेसकडून. त्यांना 2,27,511 मतं मिळाली होती. 1991 साली पुन्हा केशर काकू क्षीरसागर काँग्रेस आयकडून खासदार झाल्या. त्यांना 2,60,035 मतं मिळाली होती. त्यांचेच प्रतिस्पर्धी उमेदवार प्राध्यापक सदाशिव मुंडे हे भाजपकडून उभा होते. त्यांना 1,72,409 मतं मिळाली होती. 1996 साली रजनी पाटील खासदार झाल्या भाजपकडून. त्यांना 2,79,995 मते मिळाली होती. त्यांच्याच प्रतिस्पर्धी उमेदवार केशर काकू क्षीरसागर यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून 2,22,535 मतं मिळाली होती. 1998 साली जयसिंगराव गायकवाड पाटील हे भाजपकडून विजय झाले होते. त्यांना 3,00,307 मतं मिळाली होती. त्यांचेच प्रतिस्पर्धी काँग्रेसकडून अशोकराव पाटील हे उमेदवार होते. त्यांना 2,94,204 मतं मिळाली होती. 1999 साली जयसिंगराव गायकवाड भाजपकडून पुन्हा खासदार झाले. त्यांना 3,32,946 मते मिळाले होते. त्यांचेच प्रतिस्पर्धी उमेदवार राधाकृष्ण पाटील यांना काँग्रेसकडून 2,81,756 मतं मिळाले होते. 2004 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जयसिंगराव गायकवाड बीड लोकसभेमधून पुन्हा खासदार म्हणून निवडून आले. त्यांना 4,25,051 मते मिळाली. त्यांचेच प्रतिस्पर्धी उमेदवार प्रकाश सोळंके भाजपकडून उभे होते. त्यांना 3,77,639 मतं मिळाली होती. 2009 साली गोपीनाथराव मुंडे भाजपकडून खासदार झाले. त्यांना 5,53,994 मतं मिळाली. त्यांचेच प्रतिस्पर्धी उमेदवार होते रमेश आडसकर राष्ट्रवादी काँग्रेसकडून. त्यांना 4,13,042 मते मिळाली होती. 2014 साली गोपीनाथ मुंडे भाजपकडून पुन्हा खासदार झाले. त्यांना मतं मिळाली होती 6,35,995. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस. 4,99,541 मतं त्यांना मिळाली होती. 2014 साली पोटनिवडणूक झाली गोपीनाथराव मुंडे यांचं निधन झाल्यानंतर.
त्यांची कन्या प्रीतम मुंडे भाजपकडून उभ्या होत्या. त्यांना मते मिळाली होती 9,22,416 मते. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेसकडून अशोकराव पाटील उभा होते. त्यांना 2,26,095 मतं मिळाली होती. 2019 साली प्रीतम मुंडे पुन्हा भाजपकडून विजय झाल्या. त्यांना 6,78,175 मते मिळाले. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते बजरंग सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस. त्यांना 5,98,007 मतदान झालं आणि ते पराभूत झाले. असे एकूण आतापर्यंत बीड जिल्ह्यातील खासदार आहेत. आता यंदा होत असलेली 2024ची निवडणुकीमध्ये कोण खासदार होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Avishant Komkar, Aaj Marathi news, Beed.